रानडुकर असतील ना तर
रानडुकर रानडुकर कसं आहे आम्हाला माहिती आहे. तुम्ही त्याचा फायदा तुम्ही खावला आणि शेतकऱ्याचं नुकसान होलं. तुम्ही कर्मचारी लोक फायदा खावला सगळ्या त्या गोष्टीचा, तुमचा फायदा होईल सगळं. सरळ सरळ मध्ये नगरपालिकेला आम्ही हप्ते देतो मध्ये त्याने नगरपालिकेचे कर्मचारी हप्ते का खावला तुम्ही? हप्ते खाऊन शेतकऱ्याचं वाटोळ करता का तुम्ही?
काही संबंध नाही पुराव्याशिवाय.
मग कसं वाड्याकडे आम्हाला मारून घाला एक वेळेस. तुम्ही औषध द्या तुमच्या हाताने, आम्ही पिऊन इथं झोपतो.
थोडा दिवस थांबा, एक दोन दिवसात आम्ही कॉन्ट्रॅक्टर बघतो.
नाही इथंच पिऊन आम्ही औषध पिऊन झोपतो इथंच तुमच्या.
सोमवारपासून काम चालू.
पासून जनावर डुकरं हे सोडल्यामुळं आमचं नुकसान भरपाई लई होले.
हां.
दोन दोन एक एक एकर शेती असल्यामुळं आमचे जे लेकरं बाळाच्या तोंडात सगळं माती पडलेलं आहे. एक तर तुम्ही डुकरं धरा, नाहीतर आमच्या शेतकऱ्याला तुम्ही औषध पाजवू शकता.
नाही, मग तुम्ही प्रशासनाला आधी निवेदन दिलं का डायरेक्ट?
प्रशासनाला निवडणं चार वेळेस दिलो साहेब,
आधी निवेदन दिलं सर, निवेदन दहा वेळेस दिलो, एक वेळेस
हां,
दहा वेळेस दिलो.
नाही दहा वेळेस दिलं.
थांबा एक मिनिट. मग निवेदन दिल्यानंतर काय केलं प्रशासन?
ते कलेक्टर ऑफिसनं इथं आम्हाला इथं न- शिवसाहेबाला द्या म्हणले, तर शिवसाहेब काल या म्हणले.
हां.
ते शिवसाहेब काल सुट्टी असल्यामुळं आले नाहीत.
हां. हं.
आम्हाला इतकं त्रास होलोय की दिवस रात्र एक करायला आम्ही.
आता नेमकं तुमची मागणी काय?
आमची मागणी डुकरं धरा, शेतकरी वाचवा.
नगरपालिकेला निवेदन दिलतो, कलेक्टर ऑफिसला दिलो, खासदार साहेबाला दिलो, सगळं तहसीलदारला दिलो, कलेक्टरला दिलो. कोणी आतापर्यंत आमचं काही हे केलं नाही. नगरपालिकेच्या पुढे येऊन आम्ही दहा पंधरा मिनिट झालं, कोणी आम्हाला अधिकारी विचारला आणि अधिकारी पाहिजे
अ, किती शेतकऱ्यांचं एकूण किती अंदाजे नुकसान झालं असेल या डुकरामुळं?
नुकसान आता आज रोजी आमच्या शिवारात तर दहा एकर ज्वारी एक लगट पार झाली आहे.
हं.
आता जिजाऊ चौकाच्या पलीकडे शिवपुरवला गेलं तर तिथे आठ नऊ एकर ज्वारी आज रोजी राख झाली आहे.
हं.
अधिकाऱ्याला आम्ही नेऊन दाखवतो म्हणतो सुद्धा कुठला अधिकारी आमच्यासोबत यायला तयार नाही.
हं.
आणि ज्याचे डुकर आहेत त्याला फोन केला तर का नाही, कुणाला सांगा सांगा, आमदारला सांगा, खासदारला सांगा, तुम्हाला का करायचं करा, का गावळ करायलाच म्हणले, कोणी यायला तयार नाही.
हं. नगरपालिकेचं काय म्हणणं आहे तर?
नगरपालिकेचं म्हणणं आम्ही धरतोच मध्ये वरी झालं.
हं.
सोयाबीनच्या राशी वेळेस पाच पाच सहा सहा हजारचे आम्ही ताटपत्र्या आणून जागलो, ताटपत्र्या पाडले, एक जण बी येऊन दखल घेतली नाही. अधिकारी नगरपालिकेचा एक अधिकारी घेतले
आता हलगीनाद करत तुम्ही नगरपालिकेवर मोर्चा काढलात, कोण अधिकारी येऊन तुम्हाला बोलले का?
हो, कुठलाच अधिकारी येऊन आतापर्यंत आम्ही बोललो नाही, त्याच्यामुळे आम्ही हलगी बंद करणार नाही. अधिकारी बाहेर येऊन आम्हाला विचारत ना, स्वतः शिवसाहेब बाहेर येऊन आम्हाला विचारावं, कारण दहा वेळेस आलो, दहा वेळेस बी एक वेळेस आम्हाला शिवसाहेब भेटले नाहीत ऑफिसला, सारखं रजेवरच होते.
होतं, एक वर्ष झालं त्याने पाठपुरावा करतात.
बरोबर.
त्या डुकरामुळे त्यांच्या दहा एकर शेतीचं नुकसान झालं सर आणखी.
त्यांचं एक आठ दिवसापूर्वी निवेदन आपल्याला प्राप्त झाले, त्यानुसार आपण डुकरांसाठी आदेश पण दिलेले आहेत. आणि त्या व्यक्तीने उचलले नाही, त्याच्यामुळे आपण दुसरी टीम एखादी बघूया.
सर, तुम्ही आदेश कोणाला दिले?
हा?
आदेश कोणाला दिले?
आपल्या शहरातला व्यक्ती आहे, जे संबंधित डुकरांचे जे लोक आहेत मा- मालक त्यांचे सर्वांनाच आपण आदेश दिले होते, त्यांचे त्यांचे डुकरं उचलून घ्या म्हणून आठ आठ दिवसाची मुदतही दिली होती. ते मुदत संपली, त्यांनी उचलले नाही, त्याच्यामुळे आपण दुसरी टीम बघून कारवाई करून घेऊ त्याची.
मग आता हे शेतकऱ्यांना जे आर्थिक नुकसान झालंय ते कोण देणार सर?
आर्थिक नुकसानाबद्दल आपल्यात काही सांगू शकत नाही, तुम्ही सोमवारी सीओ सरांना भेटा.
का बरं निवेदन देण्याला गेला? तुम्ही एकच म्हणता की ज्याच्या डुकरा त्याला देतो, त्याच्या देतो, देतो. तुम्ही त्याचा फायदा तुम्ही खावला आणि शेतकऱ्याचं नुकसान होलं. तुम्ही कर्मचारी लोक फायदा खावला सगळ्या त्या गोष्टीचा, तुमचा फायदा होईल सगळं. सरळ सरळ मध्ये नगरपालिकेला आम्ही हप्ते देतो म्हणते त्याने. नगरपालिकेचे कर्मचारी हप्ते का खावला तुम्ही? हप्ते खाऊन शेतकऱ्याचं वाटोळ करता का तुम्ही?
काही संबंध नाही पुरावा.
मग कसं म्हणतात त्याने?
नाही काही.
स्वतः म्हणतात त्याने, मग स्वतः म्हणतात होते ना, सेवा साहेबाला बोला, आमदारला बोला, खासदारला बोला, आम्ही कोणाला भेट नाही म्हणतात.
करून घ्या म्हणलं काल.
हा, काय करायचं करून घ्या म्हणते सर.
त्यांनी बोलल्याशिवाय बोलता.
किती दिवसामध्ये हे डुकरांचं विल्हेवाट
आठ दिवसाची मुदत द्या, आठ दिवसामध्ये.
आणि
आठ दिवसाचा वेळ द्या, दुसरी टीम बोलून आपण सर्व डुकरं.
सर शेतकरी सर शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे, आता राहिलेल्या आठ दिवसामध्ये जे शिल्लक पीक आहे ते सुद्धा काय राहणार नाही असं म्हणणं आहे.
तुम्हाला आठ दिवस घर दार सगळं सोडून तिथं पाहिजे तरी मी राहिलेत का विचार आहे?
यांनी स्पॉटवर येऊन बघू द्या. यांनी आठ दिवस म्हणलं नाही, पंधरा दिवस तुम्हाला टाइम देतो, तर तुम्हाला ते ते रात द्वारे आमच्या हाताला लागत असेल तर पंधरा दिवसाची तुम्ही मुदत घ्या.
नाही, आपण अष्टवाटवले.
रानडुकर असतील ना तर
रानडुकर कसं आहे आम्हाला माहिती आहे.
रानडुकर असतील नाही तर साधे डुकरं असतील.
साधे गावातले आहेत म्हणून सांगा.
रानडुकर एक बी जर मिळालं तर आम्ही तुमच्यापर्यंत येणार देखील नाही.
कोणतेही असो,
गावात एवढे पिल्ले रानडुकराचे राहते.
कोणतेही असो, उचलायला होतो आम्ही.
सर एवढा
आठ दिवस म्हणलं तर काहीच राहणार नाही.
मला काय म्हणायचं, वर्षभर झालं तुम्हाला निवेदन दिलं, आज आठ दिवस केलं तुम्ही, आज आतापर्यंत काय केलं? आतापर्यंत काय केलं तुम्ही? सोयाबीनच्या वेळेस दुनियाचं नुकसान झालं आमची सोयाबीनच्या वेळेस.
टाइम लाईट राहते.
ठीक आहे, मी काय म्हणालो, दोन्ही असो, कोणतेही असो, कोणत्या म्हणालो.
तुम्ही आतापर्यंत काय केलं मला सांगा. वरी झालं निवेदन दिलं तुम्हाला, वर्षापासून दिलं, आज रोजी आठ दिवस काय केलं तुम्ही? एवढ्यापर्यंत याची काय गरज आहे
आपण त्यांना सर्वांना कळवलं होतं तुम्हाला मी रिटर्न मध्ये.
त्यांना बरं वाटणार गेलं, त्याला दवाखान्यात नेलं आणि त्याला का बसता आम्हाला शेतकऱ्यांना नेऊ का तिकडे वाड्याकडे? आम्हाला मारून घाला एक वेळेस. तुम्ही औषध द्या तुमच्या हाताने, आम्ही पिऊन झोपतो.
थोडा दिवस थांबा, एक दोन दिवसात.
नाही, इथंच पिऊन आम्ही औषध पिऊन झोपतो इथंच. तुमच्या हाताने द्यायला लागेल पिता.
सोमवारपासून काम चालू पुढच्या नाही, सोमवारपासून काम चालू करू म्हणतो मी.
सोमवारी जाऊ साहेब, काय
अहो, काल रात्री राहिलं जाता सकाळी राहिली.
शेतात का राहते सांगा सोमवार.
काल रात्री जेवढे जाते जिवंत होते ते सकाळी राहिले आज.
बरं, आज आणि उद्या दोन दिवस तर थांबा, शनिवारी चालू करू.
का वीस पण मारायला पाहिजे.
नाही, वीस तुमच्या हाताला द्या, इथंच मरून इथंच पडतो आम्ही.
माणूस पाहण्यासाठी तर दोन दिवस द्या मला.
उद्या
पकडण्यासाठी माणूस लागेल ना आपला ते दोन.
अहो, इतके दिवस काय केलं हे विचारलं तुम्हाला, हे विचारण्यासाठी आलो. महिने झाले तुम्हाला, वरी झालं निवेदन दिलं. एवढे दिवस काय केलं, एवढे दिवस काय केलं तुम्ही सांगा तुम्ही फक्त.
दिलो होतो आपण.
काय दिलं तू? कुणा दिलतो, कुणा सांगितलं तो?
ज्यांचे डुकर आहेत ना त्यांना.
मग त्यांनी काय धरलं तुम्हाला? विचारायचा अधिकार नाही तुमचा. का बरं विचारलं तुम्ही?
आता ती कुणाचे
तुम्ही का बरं विचारलं हे सांगा त्यांना, का बरं धरलं नाही?
त्याला आठ दिवसाची मुदत दिली ती आपण.
अहो, महिना झाला की तुम्हाला देऊन निवेदन. आठ दिवसाची मुदत देऊन तुम्ही आता काम का नाही विचारायचं? का बरं धरणी स्वभाव ज्याचं डुकरात ते तुम्हाला पक्का माहिती आहे सगळं कारण तुम्ही का बरं धरणी काय म्हणून विचारायचं?
आम्ही कमी झाल्यावर तुमच्याकडे याची काय
कुणाचे असू द्यात, आपण सगळे
मग तुम्ही का बरं विचार नाही त्याला इथे दिवस? आतापर्यंत आम्हाला शेतकरी याची काय गरज लागली? तुम्ही विचार नाही म्हणत आलो का नाही आम्ही?
सर, या
का बरं विचार नाही आतापर्यंत?
एक दोन दिवसात.
तुम्ही आतापर्यंत काय विचार नाही?
सर, या ठिकाणी प्रश्न काय निर्माण होतो, सर्व शेतकरी हलगीनाद करत नगरपालिकेसमोर अर्धा तास झाले उभरले असं त्यांचं म्हणणं आहे. एकही अधिकारी त्यांना बोलायला आलं नाही, असं का?
असा विषय नाही, संबंधित विभागाच्या प्रमुखांना बोलवून घेतो. तुम्ही संबंधित काय नेमकं काय माहिती काय आहे, काय नाही, अपडेट्स काय आहेत, त्याचे जाणून घेऊन मग त्यांना उत्तर द्यायला. डायरेक्ट घेऊन काय करणार? साहेब आहेत नाही त्याचा विषय.
सर, शेतकऱ्यांचा आक्रोश वाढत चालला सर.
राहिनाच गेलं ना साहेब, आम्ही आले तेव्हा राहिनाच गेलं साहेब. राहतच केव्हा हे तर सांगा.
हरकत नाही, दोन दिवस द्या, शनिवारी काम चालू करू.
तुम्ही लेखी लिहून द्या, दोन दिवस आम्ही पार करतो. लेखी लिहून द्या, इथं कागद जागेवर लेखी करा, जागेवर इथं बाहेर तिथं व्हिडिओमध्ये.